नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. आणि आज आपण कोणताही प्रॉडक्ट न बघता बिझनेस कशा पद्धतीने ग्रो होतो, ॲक्च्युली ज्याचं उदाहरण मी तुम्हाला देत असते ते उदाहरण आज आपल्या समोर आहेत. त्यांच्या संग भेटूया, बोलूया कशा पद्धतीने ते बिझनेस पुढे घेऊन जाते, कशा पद्धतीने ते काम करते आणि आपणही त्यांच्या जीवनाबद्दल विचारूया आणि त्याच्यानंतर आपणही प्रेरित होऊन तो काम नक्की करावा, कारण की ज्याच्यामध्ये अनुभव आहे तोच बिझनेस सक्सेसफुल बिझनेस झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कस्टमर बसलेले आहे, व्हिजिटिंग आज केलेली आहे, व्हिजिट प्रॉपरली सर तुमची झाली आज. सर एक प्रश्न तुम्हाला मी विचारणार, त्याचं तुम्ही आम्हाला उत्तर नक्की द्या. ज्याच्या कारणे कुणालाही बिझनेस करायचा विचार आहे किंवा करायचं काही ना काही जीवनात जे स्वप्न बघितले ते पूर्ण करायचं असेल तर तुमचा अनुभव त्यांना काम येणार. तर नमस्कार, सर्वात अगोदर तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आलेले?
मी दत्ता भागवत शितोळे, मी महाराष्ट्रातून उस्मानाबाद जिल्हा नायगावमधून आलेलो आहे. महाराष्ट्रातून आलेलो आहे. माझं गाव नायगाव आहे उस्मानाबाद जिल्ह्यात. मी गेल्या वर्षी दिवाळीच्या आधी मी अजमेरा फॅशनची जाहिरात बघितली. जाहिरात बघितल्यानंतर मी खरेदीसाठी उला सुरतला आलो. सुरतला खूप मार्केटमध्ये फिरलो, पण अजमेरा फॅशनमध्ये ज्यावेळेस आलो त्यावेळेस मी मला मला याची क्वालिटी, रेट खूप व्यवस्थित वाटले म्हणून.
तुम्ही इतर मार्केट फिरले सुरतमध्ये, किती मार्केट फिरले?
हो, मी कमीत कमी सात आठ दहा होलसेल दुकानाची जाऊन चौकशी केली. मला अजमेरा फॅशनमध्ये जसा माल मिळाला आणि जसे रेट मिळाले ती कुठं मला रेट मिळालेली नाही, कुठेही मिळाले नाही.
कुठेच मिळाली नाही. हे तुमचं पर्टिक्युलर अनुभव आहे.
हो
तुम्ही नी कपडा म्हणजे हातामध्ये घेऊन बघितला?
हो, मी स्वतः हातामध्ये घेऊन बघितला.
किती वर्षापासून व्यवसाय करताय हा?
दीड वर्ष झालं मला पूर्ण. दीड वर्षात मी दुसरं दुकान उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये समर्थ सिटीमध्ये मी ओपन करतो एक तारखेला. काय हां हो.
अच्छा, आता दुसरं अजून दुकान करणार आहे आणि दीड वर्षापासून काम करत आहे आणि त्या दीड वर्षाचा अनुभव अशा प्रकारे झाला की मार्केट फिरले, सुरतला खूप सर्व फॅक्टरी आहेत, पण अजमेरा फॅशन कुणालाही टक्कर देत नाही, कारण की स्वतः निर्माण करतो, स्वतः घडवतो, म्हणून तो कपडा आणि क्वालिटी अप्रतिम मिळणार आहे, उत्तम क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. अजमेरा शिवाय तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये तसा कपडा आणि तशी व्हेरायटी नाही मिळणार आहे. माझे अनुभव नाही आहे, आमचे सरचे अनुभव आहे, प्रत्यक्ष तुमच्या समोर सांगते. आणि दीड वर्षापासून अनुभव करताय म्हणजे एक साधारण गोष्ट नाही आहे, कारण की त्यांना अनुभव झालेला आहे. कपडा कसा विकता येतात, कोणता कपडा काय आहे, त्यांनी जर हात लावला तर त्यांना समजेल का हा कॉटन नाही आहे, हा कॉटन आहे.
तर तसा अनुभव केलेला आहे आणि सुरतमध्ये बऱ्यापैकी फिरले आणि त्याच्यानंतर अजमेरा फॅशनला भेट घेऊन माल परचेस केला. सर, हा बिल आहे तुमचा, कितीचा लगभग माल घेतला?
हो, आज आजचं साडेतीन लाखाचं बिल घेतलं बिल आहे मॅडम. मी अवंतिका कलेक्शन उस्मानाबादमध्ये एक नवीन एक तारखेला ओपनिंग करतो आहे, त्याची खरेदी केलेली आहे.
अच्छा, साडेतीन लाखाचा तुम्ही माल आता घेतला आणि क-, सर जसं सांगताय अजून एक त्यांची ब्रांच ते ओपन करताय, कारण की पैसे आपल्याला मिळताय. आपण तीन लाख नाही दहा लाख लावू, रिटर्न यायला पाहिजे, आपल्याला प्रॉफिट व्हायला पाहिजे. सर, अ, अ, असं सा-, साधारणतः कोण सांगत नाही, पण, अ, तुम्ही जर सांगत असेल तर की एका महिन्याला एक माणूस किती कमवू शकतो कपड्याच्या व्यवसायामध्ये?
माझे एका महिन्याला मी दोन लाख रुपये काउंटर आहे माझं.
एका महिन्यामध्ये दोन लाख कमवू शकतो, म्हणजे वर्षामध्ये चोवीस लाख आपले कुठेच गेले नाहीये.
हो, आणि मॅडम माझी आहे तशी, मी ॲक्च्युली मी तेवढे कमवून मी दुसरं दुकान ओपनिंग करतो आहे आता.
ते तर, अ, बघा, एक, एक अनुभव आला ना आपल्याला का हा काम चांगला आहे, मग त्याला किती पकडायचं आणि कितीवर घेऊन जायचं ते आपल्यावर असतं आणि ते तुम्ही प्रत्यक्ष करत आहे. म्हणून आजची ही दुसरी दुकान तुमच्याकडून होते. खूप खूप अभिनंदन तुम्हाला, तुमची कॉंग्रॅच्युलेशन. तुमचं दुकान असंच प्र-, अप्रतिम जाणार आहे, कारण की एक निर्णय तुम्ही घेतलेला आहे आणि त्या निर्णयावर तुम्ही चालताय. हे बघा, अ, ह्यांनी दीड वर्षापासून काम करताय, पण प्रयत्न ह्यांचेच आहेत, मेहनत कष्ट तुमचे, तेव्हाच तुम्हाला ही दुसरी दुकानचं एक, अ, पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केलेला आणि तो प्रयत्न सक्सेसफुल झालेला. सर, आमची सर्व्हिस तुम्हाला पर्टिक्युलर कशी वाटली? म्हणजे, अ, काही वेळेस असं असतं, गुजरातला जायचं तर गुजरातला गुजराती येते, मराठी माणूस असेल का, आपल्याला जमत नाही.
खूप छान.
तुम्हाला म-, हिंदी येते किंवा कोणची इतर भाषा येते?
हिंदी
हा मॅम, हिंदी हिंदी येते, थोडीफार येते का? अ, येते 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 हिंदी येते किंवा मराठी येते आणि क-, आपण कम्फर्टेबल होतो मराठीमध्ये. तर तुम्हाला कसं वाटले इथे जे सेल्स पर्सन होते,
नाही, इथं प्रत्येक भाषेसाठी एक माणूस सेल्समॅन आहे, स्वतः नजरेत स्वतः बघितलेला आहे.
हे तुम्ही तुमच्या नजराच्या समोर बघितलं?
आणि इथले जे सेल्समन आहेत त्यांची लँग्वेज खूप छान आहे आणि माणसाला सर्व्हिस खूप छान देतात. काय ही माझा अनुभव आहे दोन वर्षाचा.
<laughs> तुम्ही इतर मार्केट पण फिरले म्हणून तो अनुभव तुम्ही केला आणि तुमचा अनुभव खूप खूप चांगला वाटला.
काय हो हो हो
आणि हे सांगायचं विचार करणारे का तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगणार, ज्यांनी एक स्वप्न बघितले किंवा कपड्याचा व्यवसाय करू किंवा नाही करू अशा पट्ट्यावर ते उभे आहेत, तर त्यांच्यासाठी काय आहे?
नाही, व्यवसाय करायचा असेल तर अजमेरा फॅशनच्या परिवारासोबत जोडलं पाहिजे, तेव्हा माणसाला व्यापारामध्ये माणूस पुढे जातो. हे माझा अनुभव आहे.
नक्की. खूप खूप अभिनंदन, खूप खूप छान माहिती दिली आणि तुमचे पर्टिक्युलर अनुभवच आम्हाला पुढे घेऊन जात असतो आणि म्हणून तुम्हीही जोडू शकता फॅक्टरी सोबत. स्वतः बनवते, स्वतः निर्माण करते, चांगली क्वालिटी आणि सस्ता टिकाऊ आणि चांगला माल जर तुम्हाला भरायचे, माल जर सर चांगला नाही घेतला तर खूप महाग्यात विक्री करायला लागते.
आणि त्याच्यापायी कस्टमरही तुटतात का प्रॉडक्ट महाग आहे तुमच्याकडे, आमच्या बजेटमध्ये नाही आहे. ह्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
नाही नाही मी काय म्हणतो मॅडम, इथला प्रत्येक माल साडी साडीचं उदाहरण घेतलं तर एक नंबरची, एकदा हातात घेतली तर गिऱ्हाईक खाली टाकत नाही, गाडी साडी प- पसंतच करतो. अशी क्वालिटीची साडी आहे तिथल्या मालामध्ये काही दिक्कत नाही.
खूप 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 छान वाटलं तुम्हाला भेटून, धन्यवाद. हो, तुम्हीही या, भेट घ्या. अं, माहिती तर तुम्हाला नेहमी सांगत असते, पण तुम्ही थेट भेट घ्या. Raghukul Textile Market, Kamila दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर. जास्त माहितीसाठी स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.